त्याचे बोलणे ऐकून ती विचारात पडते. आता कुठली अट आदित्य आपल्याला घालणार आहे याचा ती विचार करत असते. आदित्य तिच्याकडे पाहात, जास्त विचार करू नकोस. मी ॲक्सिडेंटनंतर तुला काहीतरी सांगितले होते. कदाचित तू विसरली असेल पण माझ्या बरोबर लक्षात आहे. ती पुन्हा गोंधळून, काय सांगितले होते? इशिका मी तुला मनापासून सॉरी म्हटलं होतो. खरंच मी जे तुझ्यासोबत वागलो ना ते खूप चुकीचे होते. त्याला एवढ्या लवकर माफ करणे हे तुझ्यासाठी नक्कीच कठीण असेल हे माहिती आहे मला. पण खरंच त्या गोष्टीचा मला खूप पश्चाताप होतोय की मी तुझ्यासोबत खूप चुकीचे वागलो. पण मी पुन्हा एकदा तुझी मनापासून माफी मागतो आणि आशा करतो की तू पण मला माफ करशील. पण मी हे जे काही बोलत आहे ना ते अगदी मनापासून बोलत आहे. मला खरंच मनापासून असे वाटत आहे की आपण आपल्या नात्याला एक चान्स द्यावा आणि आधीचे सगळे काही विसरून एक नवीन सुरुवात करूया. आज हे बोलताना त्याच्या डोळ्यात खरेपणा इशिकाला दिसत होता. पण ती अजून पण काही बोलत नाहीये ते बघून तो नाराज होतो आणि पुन्हा सिगारेट ओढत असतो. इशिकासाठी पण जे काही तिच्यासोबत घडून गेले होते ते सहजासहजी ती विसरू शकणार नव्हती. पण ते लग्नाच्या बंधनात अडकले होते. मग भलेही त्यांचे मनाविरुद्ध लग्न झाले असले तरी ते नवरा बायको होते आणि ते नाते ते दोघं सहजासहजी सोडून देणार नव्हते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि विचार करते. मी जर खरंच आमच्या नात्याला एक संधी दिली तर? असा ती मनात विचार करत असते. इशिका संधी द्यायला काय हरकत आहे ना? आणि खडूसमध्ये झालेला बदल तू स्वतः पाहिला आहे. मग काय हरकत आहे ना एक संधी द्यायला? आणि असंही तू इथून कुठे जाणार आहेस? तुझ्यासोबत जे काही व्हायचे आहे ते सगळं तर होऊन गेले आहे. फोर्सफुली का होईना पण नवरा बायकोमध्ये जे काही होते ते बऱ्याचदा तुझ्यात आणि आदित्यमध्ये होऊन गेले आहे. नाही नाही म्हणता तू असेही पूर्णपणे त्याचीच झाली आहे. मग या नात्याला जर खडूस स्वतः एक संधी द्यायचा विचार करतोय तर तुला काय हरकत आहे ना? खूप विचार करून ती त्याच्याकडे पाहात, ठीक आहे, मी आपल्या या नात्याला एक संधी द्यायला तयार आहे. पण ते तुम्ही. ती बोलायच्या आधीच त्याने त्याची सिगारेट बाजूला फेकली आणि इशिका धक्का लागल्यासारखी त्याच्याकडे बघू लागली. खरंच मी फक्त एक संधी द्यायची असे त्यांना सांगितले आणि त्यांनी खरंच सिगारेट फेकली. याचे तिला आश्चर्य वाटत होते. ती अजून पण शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहात उभी होती. तो किंचित गालात हसतो आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याला लागले होते तरी आता त्याला तिची खूप गरज होती. ती पण हळूच त्याच्या मांडीवर बसते. त्याला त्रास होणार नाही याची ती काळजी घेत असते. ती त्याच्याजवळ जाताच त्याच्या डोळ्यात रागाने पाहात, मी तुम्हाला माफ केलंय खरं पण ते तुम्ही अशी बळजबरी नाही करू शकत मला. ते तुम्ही असे कधीही मला जवळ नाही घेऊ शकत माझी इच्छा नसताना. म्हणजे माझ्या मनाविरुद्ध मला हातसुद्धा लावायचा नाही तुम्ही. ती त्याला जवळजवळ धमकी देत म्हणाली. आदित्य तिच्या गालावरून हात फिरवत, असे नाही होणार हं बायको.
बायको, तू मला माझ्याजवळ हवी आहेस. आता या क्षणाला मला खरंच तुझी खूप गरज आहे. ते मी तुझ्या मनाविरुद्ध काही करणार नाही, पण मला एकदा तुझ्या मिठीत स्वतःला झोकून घ्यायचे आहे. आणि त्याने ती काही बोलायच्या आधीच तिला घट्ट मिठी मारली. आदित्यला आता खरंच इशिकाची खूप गरज होती. आज त्याचा तो प्रेमळ स्वभाव बघून तिला पण खूप छान वाटले. पण तिने त्याला जाणवू दिले नाही आणि त्याला आधार मिळावा म्हणून त्याच्या पाठीवरून ती प्रेमाने हात फिरवू लागली. तिच्या त्या प्रेमळ स्पर्शाने त्याने अजूनच त्याची मिठी घट्ट केली. खूप भारी वाटत होते त्याला. रोज जबरदस्तीने तिला ओढून मिठी मारणारा आज प्रेमाने तिला मिठी मारून बसला होता. दोघं शांत होते. फक्त एकमेकांचा सहवास ते अनुभवत होते. त्या शांततेत त्यांच्या हृदयाची धडधड तेवढी ऐकू येत होती. काही वेळाने ती त्याच्या मिठीतून बाजूला होते, पण त्याची काळजी वाटत असते म्हणून. कारण 15 ते 20 मिनिट तो तसा बसून होता आणि अजून आदित्य पूर्णपणे बरा झाला नव्हता म्हणून तिला त्याची काळजी वाटत होती. अहो चला आत जाऊया. तुम्ही आराम करा, किती वेळ असे बसून राहणार आहात? तिला त्याची किती काळजी आहे हे बघून तो तिचा चेहरा अवजडीत घेतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तिच्या कपाळाला त्याचे कपाळ टेकवत, बायको, तू जे अहो मला बोलतेस ना ते तर मला खूप आवडते, पण त्यापेक्षा तू मला आदी, आदित्य जर म्हणालीस ना तर मला अजूनच आनंद होईल. ती पण त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, तुम्हाला वाटतं ना मी आदी, आदित्य तुम्हाला म्हणावे ते सुद्धा मी करेन, पण तुम्ही आत तर चला आणि आराम करा. मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. आणि ती घाईघाईमध्ये उठायला लागली, पण त्याच स्पीडने पुन्हा त्याच्या मांडीवर बसली. तिला अचानक गरगरल्यासारखे वाटत होते. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, स्वीटी काय होतंय तुला? तू ठीक आहेस ना? आदित्यला तिची खूप काळजी वाटत होती. ते मी ठीक आहे, पण काय माहिती अचानक मला गरगरल्यासारखं वाटत आहे. ते तू बस इथेच थोडा वेळ, तुला बरं वाटेल. आदित्यला तिची खूपच काळजी वाटत होती. अहो मी ठीक आहे. ते आज अजून काही खाल्ले नाही ना, कदाचित त्याच्यामुळे असेल. मी ठीक आहे. प्लीज तुम्ही पण आत चला. ती उठून उभी राहते आणि त्याला आधार देत आत घेऊन येते. बेडवर नीट झोपवते आणि त्याच्याकडे पाहत स्माईल करत, आलेच मी. आणि ती किचनमध्ये येते. त्याच्यासाठी शेवगा शेंगांचे सूप बनवते तिच्या हाताने. तिची तब्येत ठीक नव्हती तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करून तिच्या नवऱ्यासाठी ती बनवत होती. काही वेळातच गरम गरम सूप बनवून ती वर येते. इकडे आदित्य दरवाजाकडेच पाहत होता. जणू काही तिच्या येण्याची वाटच पाहत असेल. आणि ती दिसताच भली मोठी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर येते. त्याची स्माईल बघून ती पण त्याला गोड स्माईल देते आणि तिची स्माईल बघून आपला हिरो तर विसरूनच जातो की त्याचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून. ती ते सूपचे बाऊल साईडला ठेवते आणि त्याला नीट बसायला मदत करते. आणि नंतर ती पण त्याच्याजवळ बसून त्याला सूप भरवत असते. गरम होते म्हणून फुंकर मारून ती त्याला भरवत असते.
तो पण तिच्याकडे प्रेमाने पाहात ते सूप पीत असतो. आज ती खरंच एक बायकोप्रमाणे त्याची काळजी घेतेय असे त्याला वाटत होते. आणि त्याचे असे एकटक पाहणे मात्र तिला गुदगुल्या झाल्यासारखे वाटत होते. त्याला समजले होते की ती लाजते तरी तो तिच्याकडे एकटक पाहात सूप पीत असतो. तिच्याकडे पाहात तो सगळे सूप संपवतो. त्यानंतर इशिका त्याला पाणी प्यायला देते आणि नंतर त्याची मेडिसिन पण देते. आता त्याला झोपून झोपून कंटाळा आला होता म्हणून तो मोबाईल पाहत असतो. तो मोबाईल पाहतोय हे बघून इशिका पण तिचे काम करत असते. पण आज तिला खूप अस्वस्थ वाटत होते. म्हणजे मध्येच फ्रेश वाटायचे तर नंतर चिडचिड होत होती. मध्येच गरगरल्यासारखे पण वाटायचे. पण आदित्यची काळजी घेणे खूप गरजेचे होते म्हणून ती आदित्यची काळजी घेत होती. तसे आधी तिच्या काका काकूंकडे तिने बऱ्याचदा ताप अंगावर काढला होता. पण आता तिला जे काही होत होते ते तिला वेगळेच वाटत होते. म्हणजे कधी कधी फक्त खात असायची तर कधी कधी काहीही खायची इच्छा नसायची. मेडिसिनमुळे आदित्य मोबाईल पाहत असताना झोपून गेला. इशिका पण त्याच्या शेजारी बसून बुक वाचत असताना झोपून गेली. त्यांच्या रूमचा दरवाजा ओपन असल्यामुळे राघव आत आला. पण दोघांना शांत झोपलेलं बघून त्याने दरवाजा बंद केला आणि तो त्याच्या रूममध्ये आला. एक दोन तासाने आदित्यला जाग आली. त्याने डोळे उघडताच त्याच्या स्वीटीचा निरागस चेहरा समोर दिसला आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने हळूच पुढे सरकून तिच्या कपाळावर किस केले आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. खूप शांत ती झोपली होती आणि खूपच क्यूट आणि निरागस दिसत होती. आता तिला पण जाग आली आणि तिने त्रासिकपणे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, कारण उठायची अजिबात इच्छा नव्हती. पण आज अशी सकाळी सकाळी कशी झोप लागली याचा विचार करत तिने डोळे ओपन केले आणि पुन्हा बंद करून घेतले. तिच्या वागण्याचे त्याला हसू आले. तिने 3 ते 4 वेळा तसेच केले. शेवटी आदित्यने तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, स्वीटी काय झाले? अहो खूप झोप येतेय, उठावेसे वाटत नाहीये. मग झोप ना, का उठलीस? अहो खरंतर तुम्ही आराम केला पाहिजे. तुम्ही का उठलात एवढ्या लवकर? राणी झोपलोच होतो गं, पण मला अशी दिवसा झोपायची सवय नाहीये गं. आणि खरं सांगू हॉस्पिटलमध्ये मी खूप आराम केला गं. मला तर असे झाले होते कधी मी ऑफिसला जातोय आणि कधी काम करतोय म्हणून. ती पण त्याच्या गालावरून हात फिरवत, हम्म, ते आपल्याला काम करायची सवय असली ना की असेच होते. दोघं बराच वेळ बोलत होते. असेच बोलता बोलता तो विषय काढतो, काय गं, माझी काळजी आहे म्हणून कॉलेज बुडवत आहेस का? कॉलेजबद्दल विचारताच तिला टेन्शन येते. काय सांगावे तिला सुचत नाही. ती टाळाटाळ करायला लागते. आदित्य तिचा हात पकडून तिला शांत करतो. इशिका काहीही लपवायची गरज नाहीये. मला सगळं काही समजले आहे आणि अजिबात घाबरू नकोस. तू बिनधास्त कॉलेजला जा. कसलेच टेन्शन घेऊ नकोस आणि जे घडले त्यात तुझी अजिबात चूक नव्हती.
त्यामुळे तू कॉलेजला जाऊ शकतेस. अहो पण. हे बघ, तू त्याचा विचार अजिबात करू नकोस की तुला कोणी काही बोलेल म्हणून. तुला कोणी काहीही बोलणार नाही आणि तुझ्या जॉन दादाने सगळं काही ठीक केले आहे. त्यामुळे तू न घाबरता कॉलेजला जाऊ शकते. अहो पण मी तर कुणाच्या घेण्यादेण्यात पण नसते. तरी मलाच का टार्गेट केले असेल? स्वीटी, तू आता शांत हो आणि ती विषय सोडून दुसरं काहीही बोल. उगाच तो विषय पुन्हा पुन्हा काढून त्रास करून घेऊ नकोस. आणि अजून एक, तुझ्यासोबत जॉनला घेऊन जा आणि जॉन नसेल तर दुसऱ्यांना सोबत घेऊन जात जा, म्हणजे तुला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. मग जाणार ना माझी बायको कॉलेजला? तिने डोळे मिचकावत हो म्हटले. चला, भूक लागली असेल ना, मी फ्रेश होते आणि जेवायला घेऊन येते. ती घाईघाईमध्ये उठते आणि तिला पुन्हा गरगरल्यासारखं होतं. आदित्य काळजीने, इशू काय होतंय तुला? ती स्वतःला सावरत, अहो काही नाही, ते एकदम उठले ना, कदाचित त्याच्यामुळे असेल. मी आलेच. आणि ती उठून उभी राहिली. दोन पावले टाकणार तोच तिला पुन्हा तसेच झाले. आदित्यचे लक्ष होतेच तिच्याकडे. तो पण हळूहळू उठून तिच्याजवळ गेला. ती पडणार तोच त्याने कसेबसे तिला पकडले. त्याच्या हाताला लागले होते तर त्याच्याकडून इशिका काही पकडली गेली नाही आणि तो तिला घेऊन खाली बसला. पण इशिकाला चक्कर आल्यामुळे ती बेशुद्ध पडली. ती काही बोलत नाहीये हे बघून त्याला तिची खूप काळजी वाटत होती. स्वीटी, डोळे उघड ना, काय झाले तुला? आज त्याला तिची खूपच काळजी वाटत होती आणि काय करावे त्याला कळत नव्हते. तो राघवला आवाज देत होता पण दरवाजा बंद असल्यामुळे त्याला आवाज ऐकू येत नव्हता. आदित्य इशिकाला पकडून बेडजवळ घेऊन येतो आणि मोबाईल घेऊन राघवला फोन करतो. राघव मोबाईलच पाहत असतो. त्याच्या दादाचा फोन बघून त्याला काळजी वाटते आणि तो पळतच आदित्यजवळ येतो. दादा आणि वहिनीला असे खाली बसलेले बघून राघवला खूपच काळजी वाटत असते. राघव काळजीने, दादा वहिनी ठीक आहे ना? आणि त्या अशा का झोपल्या आहे? राघव, तुझ्या वहिनीला गरगरल्यासारखं वाटत होतं पण मध्येच ठीक आहे पण म्हटली आणि उठून जाणार तोच ती चक्कर येऊन पडली. राघव, बघ ना, मी केव्हाचा आवाज देतोय पण ती कशी काही बोलत नाहीये. दादा, तू आधी शांत हो, वहिनी ठीक आहे. थांब मी तिला नीट झोपवतो. राघव इशिकाला उचलून नीट बेडवर झोपवतो. आदित्यला पण आधार देत इशिकाजवळ बेडवर बसवतो. दोघांना पण कळत नव्हते अचानक इशिकाला काय झाले आहे म्हणून. खूप काळजी वाटत होती तिची. राघव, पाणी मार तिच्या चेहऱ्यावर, कदाचित तिला शुद्ध येईल. राघव इशिकाच्या चेहऱ्यावर पाणी मारतो पण इशिका काही हलत नाही. दादा, मला वाटते डॉक्टरांना बोलवू आपण. हो हो, तू लवकर डॉक्टरांना फोन करून बोलावून घे. राघवने डॉक्टरांना फोन केला आणि आदित्य इशिकाचा हात हातात पकडून तिला उठवायचा प्रयत्न करत होता. स्वीटी, काय झाले तुला? आता तर ठीक होतीस तू. राघव फोन ठेवत, दादा काळजी करू नकोस, येत आहे डॉक्टर. राघव, पुन्हा एकदा पाणी मारून बघ. राघव पुन्हा इशिकाच्या चेहऱ्यावर पाणी मारतो आणि इशिकाला हळूहळू जाग येत असते. तिला शुद्ध येतेय हे बघून आदित्य आणि राघवचा जीवात जीव येतो. खूप घाबरले होते दोघं. ती हळूहळू डोळे उघडत असते. आदित्य तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, इशू काय होतंय तुला? त्रास होत असेल तर अशीच शांत पडून राहा. अहो ते माहिती नाही पण खूप गरगरल्यासारखं वाटत आहे. पण तू शांत पडून राहा, डॉक्टर येतीलच. इशिका डोळे बंद करून तशीच पडून राहते. 15-20 मिनिटांनी डॉक्टर येतात. डॉक्टर इशिकाला चेक करत असतात. राघवला जॉनचा फोन येतो म्हणून तो बाहेर जाऊन बोलत असतो. काय झाले यांना? डॉक्टर विचारतात. ते तिला गरगरल्यासारखं होत आहे. आता काही वेळापूर्वी ठणठणीत होती पण अचानक तिला गरगरल्यासारखे व्हायला लागले. डॉक्टर इशिकाकडे पाहत, तुम्हाला अजून काही त्रास होतो आहे का? हो ते मला कधी कधी अस्वस्थ वाटत आहे तर कधी मळमळ झाल्यासारखं वाटत आहे. तिचे बोलणे ऐकून डॉक्टर स्माईल करतात आणि तिला विचारतात. पाळी चुकली का तुमची? डॉक्टरांचे बोलणे ऐकून इशिका आणि आदित्य एकमेकांकडे पाहतात. आता तिला प्रश्न पडला होता त्याच्यासमोर कसे बोलायचे, पण आता बोलावे तर लागणार आणि ती डॉक्टरकडे पाहत हो एवढंच ती बोलते. बरं एक काम करा, प्रेग्नन्सी कन्फर्म करण्यासाठी तुम्ही चेक करून बघा. डॉक्टर तिच्या हातात किट देतात पण डॉक्टरांचे बोलणे ऐकून दोघांच्या अंगावर काटे येतात कारण हे सगळं त्या दोघांसाठी अनपेक्षित होते. जा जाऊन चेक करा. डॉक्टर पुन्हा म्हटले तशी इशिका हळूहळू बेडवरून खाली उतरली. आदित्यला त्रास होत होता तरी त्याने तिचा हात पकडून तिला वॉशरूमपर्यंत आधार देत घेऊन गेला. इशिकाचे मात्र मनात विचार सुरू होते. खरंच मी प्रेग्नंट असेल का? म्हणजे माझे बाळ? मी आई होईल का? असे विचार तिच्या मनात येत होते. इशिका आत आली आणि तिने डोअर बंद करून घेतला. आणि किटवर दिलेली प्रोसेस बघून जसे सांगितले होते तसे तिने केले. सगळं झाल्यानंतर ती वेट करत होती. आता काय होईल तिची पाहायची हिंमत तर होत नव्हती म्हणून ती पाठमोरी उभी राहिली. हृदय तर खूप जोराने धडधड करत होते. काय होईल आणि काय नाही याचा ती विचार करत होती. असे वाटत नव्हते एवढ्या लवकर पाळी मिस होईल म्हणून आणि बाळ हा शब्द तिच्या तोंडात येताच तिचे अंग शहारलेच. कारण आदित्य आणि तिच्यात जे काही झाले होते ती सगळी जबरदस्ती करून झाले होते आणि त्याच जबरदस्तीने आज तिची पाळी चुकली होती आणि तिला बाळाची चाहूल लागणार होती. तिला जसे आठवत होते तसे तिचे डोळे भरून आले. तिला आत येऊन 15 ते 20 मिनिट होऊन जातात. ती अजून बाहेर आली नाही म्हणून आदित्यला पण काळजी वाटत होती. डॉक्टर आदित्यला सांगतात त्यांना बाहेर बोलवा. हो मी बोलावतो. आणि आदित्य इशिकाला आवाज देतो. इशू, इशू बाहेर येतेस का? त्याच्या आवाजाने इशिका तिचे अश्रू पुसते आणि किटकडे न पाहता बाहेर येते. ती बाहेर येताच आदित्य खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो की ती काय बोलेल म्हणून, पण ती त्याच्याकडे पाहत पण नाही. आणि ते किट त्याच्या हातात देऊन ती बेडवर जाऊन झोपते. तिला आता काय करावे काहीही कळत नव्हते. बेडवर पडल्या पडल्या तिने डोळे बंद करून घेतले. डॉक्टरांना पण तिच्या वागण्याचे आश्चर्य वाटले पण ते काही बोलले नाही. आदित्य पण शॉक होऊन तिच्याकडे पाहत होता. पण आता शांत राहणे गरजेचे होते.
त्याचे पण हृदय जोराने धडधड करत होते. त्याला पण जाणून घ्यायची उत्सुकता होती आणि त्याने त्याच्या हातातील किटकडे पाहिले. आणि तो पण शॉक झाला कारण किटवरती दोन रेड लाईन दिसत होत्या. ते बघून आदित्यचे हृदय जोराने पडायला लागले. अंग पूर्ण थरथरू लागले. माझी इशू आई होणार आहे आणि मी पप्पा होणार आहे हा विचार त्याच्या मनात येताच त्याला खूप आनंद झाला. आमचे बाळ या दुनियेत येणार आहे, माझ्या बाळाची आई होणार आहे असे एक ना एक विचार त्याच्या मनात येत होते. खूप आनंद झाला होता त्याला. त्याला आनंदाच्या भरात बोलता पण येत नव्हते. तो पप्पा होणार आहे हे त्याला समजताच त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. डॉक्टर त्याच्याकडे पाहत. मिस्टर आदित्य, रिझल्ट काय आहे? आदित्य आनंदात, it's positive. हे सांगताना त्याला खूप आनंद झाला होता. आज त्याचे डोळे काठोकाठ भरून आले होते ते पण आनंदाने. कारण तो पप्पा होणार आहे यानेच त्याला खूप आनंद झाला होता. त्याला वाटले नव्हते की एवढ्या लवकर असे काही होईल म्हणून आणि ते ध्यानीमनी नसताना त्याला एवढी गोड बातमी मिळाली त्यानेच त्याला खूप सुखद धक्का बसला होता. त्याचे बोलणे ऐकून इशिकाचे डोळे बंद असून तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडत होते. तिच्याकडून कंट्रोल झाले नाही आणि तिला हुदका येईल पण तिने तोंडावर हात ठेवून स्वतःला सावरले. पॉझिटिव्ह ऐकून डॉक्टर स्माईल करत, अभिनंदन तुम्हाला. आपल्याला लवकरात लवकर त्यांचं चेकअप करून पुढची ट्रीटमेंट सुरू करावी लागेल. तुम्ही त्यांना उद्या क्लिनिकला घेऊन या. आता त्यांना आरामाची गरज आहे तर आजच्या दिवसापुरता मी गोळ्या देतो त्यामुळे त्यांचा त्रास कमी होईल. पण उद्या त्यांना घेऊन या. मग उद्या तुम्हाला सगळं काही समजावून सांगतो मी. हो हो, thank you so much doctor. काळजी करण्याचे कारण नाहीये ना? आता त्या ठीक आहेत तर आता काही सांगू शकत नाही. पण उद्या तुम्ही या मग उद्या सगळं काही तुम्हाला कळेल. बरं चला येतो मी. आणि डॉक्टर निघून गेले. ते जाताच आदित्यने इशिकाकडे पाहिले पण तिने पटकन अंगावरून ब्लँकेट पांघरून घेतले. तिच्या वागण्याचे त्याला वेगळे वाटले पण तो हळूहळू चालत तिच्याजवळ आला. केव्हाची शांत असलेली इशिका आता जोराने रडायला लागली. इशू काय झाले, का रडते तू? अगं किती आनंदाची बातमी मिळाली आपल्याला आणि तू अशी रडत का आहेस? तुला नकोय का आपले बाळ? तो खूप प्रेमाने तिच्यासोबत बोलत होता. ती मात्र हुदके देऊन रडत होती. तो तिला खूप मनापासून समजावत होता पण ती काही समजूनच घेत नव्हती. त्याच्या मनात विचार येऊन जातो, इशिकाला आनंद नाही झाला का? आदित्य तर पप्पा होणार आहे या विचारानेच खूप खुश होता पण ती मात्र अजून पण असाच समजत होती की त्याच्या जबरदस्तीमुळे आज ती प्रेग्नेंट होती. इशिका अशी का वागतेय हे आदित्यला आठवते कारण आधी त्यानेच तिच्यावर बऱ्याचदा जबरदस्ती केली होती तिची इच्छा नसताना सुद्धा. तिला त्रास होईल असा तो वागला होता. पण त्याने केलेल्या चुकीचा त्याला पश्चाताप झाला होता आणि त्याला आता मनापासून त्याचे बाळ हवे होते. खरं तर त्याच्या ॲक्सिडेंट नंतर इशिकाने त्याला माफ करून एक संधी द्यायचा विचार केला होता. सगळं सहजासहजी ती विसरणार नव्हती.
पण त्यांच्या नात्याची ते नवीन सुरुवात करणार होते. पण आता त्या दोघांच्या आयुष्यात बाळाची चाहूल लागली होती आणि त्या बाळाचा स्वीकार करायला आदित्य मनापासून तयार होता. पण इशिका मात्र काहीही बोलत नव्हती. फक्त रडत होती. इशू प्लीज तू आधी शांत हो, रडू नकोस. इशिका रडत. का शांत होऊ मी? ती त्याचे बोलणे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तो मात्र हळुवारपणे तिला समजावत होता. कारण आता त्याला तिच्यावर रागवायचे नव्हते. त्याला तर तिच्याबद्दल फक्त काळजी वाटत होती. इशू प्लीज गं शांत हो. आधीच तुझी तब्येत ठीक नाहीये आणि तू अशी मगाचपासून रडत आहे. प्लीज इशू, आता ते तुझ्या तब्येतीसाठी चांगले नाहीये. ती रडत. आता का तुम्हाला माझी एवढी काळजी वाटत आहे? ती रागाच्या भरात मनाला येईल ते बोलत होती. आदित्यला राग येत होता पण तो खूप कंट्रोल करून शांतपणे तिच्यासोबत बोलत होता. ती अशी ऐकणार नाही हे बघून तो ब्लँकेट ओढून बाजूला करू लागला आणि ती बाजूला न करता तिच्याकडे ओढू लागली आणि त्या गडबडीत आदित्यला लागले आणि तो जोराने ओरडला. त्याचा आवाज ऐकून इशिकाला त्याची काळजी वाटली आणि तिने पटकन ब्लँकेट बाजूला केले आणि उठून बसली. अहो सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला लागले ते. मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता पण ते चुकून झाले. प्लीज तुम्ही आराम करा, बरं वाटेल तुम्हाला. नाहीतर डॉक्टरकडे जायचं का? त्याच्या परी तिची काळजी बघून तो नॉर्मल झाला. त्याला त्रास होत होता पण आता त्याला त्याच्यापेक्षा त्याच्या इशिकाची आणि त्याच्या येणाऱ्या बाळाची काळजी वाटत होती. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत. इशू मी ठीक आहे, माझी काळजी तू करू नकोस. तू फक्त तुझी आणि आपल्या येणाऱ्या बाळाची काळजी घे. तुला नाही का वाटत आपले बाळ या जगात यावे म्हणून? तू तर एकटीनेच जीवन काढले आहेस ना? मग आज जर आपला अंश तुझ्या पोटात वाढत आहे तर तुला नाही का वाटत, ते आपल्या हक्काचे बाळ असेल आणि त्याने या जगात यायला पाहिजे म्हणून? आणि माझ्यापेक्षा पण तुझ्या हक्काचे तुझ्याजवळ कोणीतरी येणार आहे, त्याचा तुला आनंद नाहीये का इशू? मान्य आहे काही गोष्टी खूप चुकीच्या पद्धतीने घडून गेल्या पण आता जर आपल्या आयुष्यात आनंदाची एक लहर येत आहे तर तुला ती का म्हणून नकोय? आपले बाळ या जगात यावे असे तुला नाही वाटत का इशू? तुला नाही जगायचे का आपल्या बाळासोबत आनंदाचे क्षण? इशू कदाचित तू आता नाराज आहेस म्हणून तुला काही निर्णय घेता येत नाहीये. पण मी खूप हॅपी आहे गं आणि मला ते आनंदाचे क्षण जगायचे आहे. प्लीज ते आनंदाचे क्षण मला मनापासून जगायचे आहे इशू. आणि इशू तू जर असा विचार करत असशील की तुला हे बाळ नकोय तर हा विचार तू अजिबात करू नकोस. मला माझे बाळ हवे आहे. हे बोलताना त्याचे डोळे पण काठोकाठ भरून येतात. इशिका तर त्याच्या भरलेल्या डोळ्यात पाहत असते. त्याच्या डोळ्यात बाळा आणि तिच्याबद्दलची काळजी तिला स्पष्ट दिसत होती. इशू तुला नाही का वाटत आपल्या दोघांचा अंश या जगात यावा? आपल्या दोघांवर हक्क गाजवणारे आपले बाळ या जगात यावे? तो हे बोलताच तिला खूप भारी फिलिंग आली. आता तिला कळले की ती आई होणार आहे. आई होणे ही भावनाच तिच्यासाठी खूप छान होती. तिने तर तिची आई गमावली होती पण ती आज स्वतः आई होणार होती. तिचे बाळ या जगात येणार हे खूप छान वाटत होते तिला. आईबद्दलची ममता तिला जाणवू लागली.
आणि तिने खाली वाकून तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवू लागली. आता ती सगळं विचार झटकून फक्त तिच्या बाळाचा विचार करत होती. ती आई होणार आहे याचा तिला खूप आनंद झाला आणि तिने पटकन आदित्यला मिठी मारून ती रडायला लागली. रडत रडत सॉरी, मी मगाशी खूप चुकीचे वागले ना? आई होणे काय असते हे तिने तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवला तेव्हा तिला कळले आणि तिच्या चुकीची जाणीव होताच तिने आदित्यला मिठी मारली. आदित्यने पण तिला समजून घेतले आणि त्याची मिठी घट्ट केली, कारण तो पण पप्पा होणार आहे यानेच खूप हॅपी होता. इशू, तू ना खरंच खूप वेडी आहेस, माझी वेडी इशू. तो हसत आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत बोलत असतो. ती कशीही हसली तरी त्याला माहिती होते त्याच्या येणाऱ्या बाळावर ती खूप प्रेम करेल. खूप आनंदाचा क्षण दोघांच्या आयुष्यात आला होता. दोघं पण एकमेकांच्या मिठीत त्यांच्या बाळाचा विचार करत होते. अजून त्यांच्यात म्हटले तसे प्रेम नव्हते, पण बाळाची चाहूल लागताच त्यांना एकमेकांच्या प्रती प्रेमाची पण कळी हळूहळू उमलायला सुरुवात होणार होती. पण आदित्य हॅपी असताना त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात, कारण जेव्हा जेव्हा त्याच्या आयुष्यात आनंद आला होता त्याच्यासोबत दुःख पण आले होते. त्याची त्याला भीती वाटत होती. पण त्याला आता दुसरे काहीही नको होते. त्याची इशू आणि त्याचे बाळ एवढेच त्याला हवे होते. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, स्वीटी, भूक लागली असेल ना? काहीतरी खाऊन घे. अहो पण मला खरंच काही खावेसे वाटत नाहीये. तो तिला मिठीतून बाजूला करत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, मला माहिती आहे तुझी खायची इच्छा नाहीये, पण आपल्या बाळासाठी थोडं काहीतरी खाऊन घे. थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन यायला सांगतो. आणि तो खाली फोन लावतो. इकडे राघव अजून पण जॉनसोबत महत्वाचे बोलत होता आणि तो बोलत बोलत त्याच्या रूममध्ये गेला होता. काही वेळासाठी तो इशिका वहिनीबद्दल विसरूनच गेला. एक सर्वंट इशिकासाठी जेवणाचे ताट घेऊन त्याच्या रूममध्ये आला. आदित्यजवळ ताट देऊन तो निघून गेला. आदित्यने एक घास घेतला आणि तिला भरवत होता. ती पण आदित्यला भरवत होती. एकमेकांना भरवत दोघं पण जेवण करत होते. पण अचानक इशिकाला मळमळल्यासारखं झाले आणि ती पळतच वॉशरूममध्ये गेली. जेवढे खाल्ले होते ते सगळं तिचे बाहेर पडले. आदित्यला तिची काळजी वाटत होती. तो तिच्याजवळ जाणार तोच ती बाहेर आली आणि बेडवर जाऊन आडवी झाली. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, काय झाले इशू? अहो अचानक डोके पण दुखायला लागले. तू झोप, मी चेपून देतो तुला. तो इशिकाच्या शेजारी येऊन बसला आणि तिचे डोके चेपून देत होता. काही वेळाने तिला झोप लागली. तो मात्र तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. शेवटी त्याच्या बाळाची आई जी होणार होती ती. तिच्या कपाळावर किस करत, तू स्वतः कधी कधी लहान बाळासारखी वागतेस इशू, आणि त्यात अजून आपले बाळ येणार आहे.
कसे दोन दोन बाळांना सांभाळणार मी, असा विचार त्याच्या मनात येतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. इशू, आज जर आई बाबा इथे असते आणि त्यांना समजले असते ते आजी आजोबा होणार आहे, त्यांना किती आनंद झाला असता. पण ते आपल्याजवळ नाही आहे. पण इशू, मी खूप हॅपी आहे. तू माझ्या आयुष्यात आल्यापासून मी तुला त्रास दिलाय, पण तुझ्यामुळे माझे आयुष्यच बदलून गेले आहे बघ. आणि आता तर आपल्या दोघांचा अंश पण तुझ्या पोटात आहे. तू आई आणि मी पप्पा होणार आहे. खूप हॅपी आहे मी इशू, खूप हॅपी. आणि हे सगळं तुझ्यामुळे. Thank you Ishu, thank you so much. Aditya तिला मिठीत घेतो आणि त्याच्या बाळाचा विचार करत कधी त्याचा डोळा लागतो त्याला पण कळत नाही. आदित्य आणि इशिकाच्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला आहे आणि दोघांनी पण मनापासून बाळाचा स्वीकार केला आहे. त्यांच्या सुखी आयुष्याला कुणाची नजर नको लागायला. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी पाहत रहा तुमच्या सगळ्यांची आवडती life marathi stories channel. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.